उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis बोलतायत, आपण थेट जाऊयात.
आणि त्या ठिकाणी आमचे ओबीसी विद्यार्थी हे खऱ्या अर्थानं I A S, I P S झाले पाहिजे, वेगवेगळ्या सेवांमध्ये गेले पाहिजे, याकरता महाज्योतीच्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना फेलोशिप मिळाली पाहिजे. अशा प्रकारचे सगळे कार्यक्रम हे आपण सुरू केले. मला सांगताना आनंद वाटतो, ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस महाराष्ट्रात पहिल्यांदा ओबीसीचा स्वतंत्र विभाग आपण सुरू केला आणि आज सात हजार कोटी रुपयाचं बजेट आपण या विभागाला दिलाय. आणि येत्या काळामध्ये ओबीसी समाजाच्या विकासाकरता आम्ही सातत्याने कटिबद्ध आहोत, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी श्री क्षेत्र अरणमध्ये येण्याची संधी मिळाली आणि हे पुण्यकर्म करण्याकरता आपण मला निमंत्रित केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सावता महाराज.
ओबीसी संदर्भात यावेळी देवेंद्र फडणवीसांनी वक्तव्य केलेलं आहे. ओबीसींच्या विकासासाठी आम्ही काम करू असं देखील वक्तव्य यावेळी भाषणादरम्यान देवेंद्र फडणवीसांनी केलंय.